एक तर रानटी या शब्दाला आपण फारच नकारात्मक घेतो. रानटी हा जेवढा नकारात्मक आहे ना, तेवढा सकारात्मक पण आहे. कारण या सिनेमाची एक टॅगलाईन आहे, काही असतात काही बनतात. जे असतात त्यांना आपण नकारात्मक घेऊ असं वाटतं मला, पण जे बनतात ते कोणासाठी बनतात, तर जे मुळात रानटी आहेत ना, वाईट निगेटिव्ह अर्थाने, जे मुळात असतात ते चांगल्या अर्थाने पण असतात. म्हणजे मुळात वाईट आहेत, रानटी निगेटिव्ह अर्थाने शब्द घेतला तर त्यांच्या त्या वाईटपणाला, त्या वाईट प्रवृत्तीला, त्यांच्या जागत झालेल्या त्या वाईट जनावराला थोपवण्याकरता काही सज्जन माणसांना पण, चांगल्या माणसाला सुद्धा रानटी व्हावं लागतं. म्हणजे खूप मोठं उदाहरण आहे, त्या राक्षसाचा संहार करण्याकरता साक्षात विष्णुदेवालाही नरसिंहाचा अवतार घ्यावा लागला. पार्वती देवीला सुद्धा महाकालीचं रूप घ्यावं लागलं राक्षसाचा संहार करण्याकरता. सो त्या वाईट प्रवृत्तीचा संहार करण्याकरता काही लोकांना रानटी बनावं लागतं. सो रानटीपणा तर आहेच, पण आत्ताच्या समाजात मी म्हणेन ना, रानटीपेक्षा ना.